पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, बुद्धिमत्ता या विषयातील आकलन मधील इंग्रजी वर्णमाला किंवा अक्षरमाला याच्यावरती भाग 1 हा आपण याच्या अगोदरच केलेला आहे. आज भाग 2 याच्यामध्ये आपण काही उदाहरणाचा सराव हा करणार आहोत. दिलेली उदाहरणं समजून घ्या आणि इंग्रजी वर्णमाला घटक समजून घ्या. तर बघा, पहिलं उदाहरण आहे, हे काय आहे? दिलेल्या अक्षरमालेतील उजवीकडून 17वे आणि डावीकडून 14वे अक्षर घेतल्यास त्याच्यापासून कोणता इंग्रजी शब्द तयार होईल? बघा, आता ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, वाय कडून या ठिकाणी 17वं अक्षर या ठिकाणी घ्यायचं आहे. मग या ठिकाणी बघा, 5 5चा एक गट आहे, मग हा 5 झाला, 5 आणि 5 10, 10 आणि 5 15, 16 आणि 17, म्हणजे या ठिकाणी आय झालेला आहे. आणि डावीकडून कितवा अक्षर म्हणतं, तर डावीकडून 14वे अक्षर म्हणतं मित्रांनो, 14वे. मग 5 आणि 5 10, 10 आणि 5 15, तर याच्यामधून एक गेला म्हणजे एन राहिला. म्हणजे या ठिकाणी 17वं आणि 14वं अक्षर घेतल्यानंतर त्यापासून इन हा शब्द तयार होतो. आणि इन हा जो शब्द आहे हा कुठं आहे, तर बघा हा पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. याच्यानंतर पुढचं उदाहरण पाहूयात. कोणत्या दोन अक्षरांच्या क्रमांकाचा गुणाकार केल्यावर डावीकडून 20व्या स्थानावरील अक्षराचा क्रमांक मिळतो? आता बघा, डावीकडून 20वं स्थान पहिल्यांदा आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. मग या ठिकाणी आपण काय करूयात, अक्षर मोजूयात. या ठिकाणी 5 झालेला आहे, 5, त्यानंतर या ठिकाणी 10 अक्षर होतात, त्यानंतर या ठिकाणी 15 आणि या ठिकाणी 20. मग 20वं जे अक्षर आहे ते कोणतं आलेलं आहे मित्रांनो, ते आलेलं आहे टी अक्षर आलेलं आहे. बघा, तर काय म्हणतं, कोणत्या दोन अक्षरांच्या क्रमांकाचा गुणाकार केल्यावर डावीकडून 20व्या स्थानावरील अक्षराचा क्रमांक येतो. मग 20व्या स्थानावरती अक्षर कोणता आहे, टी आहे. मग टी याचा क्रमांक हे 20च येतो मित्रांनो. ठीक आहे, मग कोणत्या दोन अक्षरांच्या क्रमांकाचा गुणाकार हा 20 येतो हे आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. मग बघा, जे आणि सी दिलेला आहे. मग जे म्हणजे किती होतं मित्रांनो, 10 होतं आणि सी म्हणजे 3 होतं. मग 10 आणि 3 यांचा गुणाकार जर आपण केला तर तो किती येतो, तो येतो 30. म्हणजे या ठिकाणी 20 गुणाकार पाहिजेत, या ठिकाणी येतो 30. म्हणजे ही पहिली जी जोडी आहे ही कशी आहे, चुकीची आहे. त्याच्यानंतर दुसरी बघा, डी आणि ई, डी आणि ई आहे. मग डी हे अक्षर कितवं आहे, चौथं आहे, आणि ई हे अक्षर कितवं आहे मित्रांनो, हे अक्षर आहे पाचवं. आणि या दोन्हीचा काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. मग 4 पंचे किती झालेले आहेत, 20 झालेले आहेत. मग हे 20 आणि टी या अक्षराचा क्रमांक 20 हा कसा आहे, एकसारखाच आहे. म्हणजेच या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे काय येणार आहे, पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण पाहूयात. मित्रांनो, काय आहे, दिलेल्या अक्षरमालेतील एन पासून टी पर्यंत असलेली अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास तयार झालेल्या नवीन अक्षरमालेतील डावीकडून 19वे अक्षर कोणते? तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, एन पासून ते टी पर्यंत असलेली अक्षरे ही काय करायची आहेत, उलट क्रमाने लिहायचे आहेत. मग आता एन कुठं आहे बघा, या ठिकाणी एन आहे आणि एन पासून ते टी पर्यंतची अक्षरे काय करायचे आहेत, उलट क्रमाने लिहायचे आहेत. आणि लिहिल्यानंतर जी नवीन अक्षरमालिका तयार होईल त्याच्यामधील डावीकडून 19वे अक्षर हे आपल्याला लिहायचे आहे. मग या ठिकाणी काय करावं लागेल, पहिली जी अक्षरमालिका दिलेली आहे, आता या ठिकाणी ए आहे, त्यानंतर बी, सी, डी, ई, त्यानंतर F, G, H, I, J, K, L, M आणि आता एन पासून ते टी पर्यंतचे अक्षर कसं लिहायचे आहेत, उलट क्रमाने लिहायचे आहेत मित्रांनो. मग या ठिकाणी अगोदर काय करू, टी लिहायचं आहे, एस, त्यानंतर R, Q, P, O, N आणि U, V, W, X आणि वाय. अशा प्रकारे आपण एन पासून ते टी पर्यंतची अक्षरे या ठिकाणी उलट क्रमाने लिहिलेली आहेत. हे या ठिकाणी आले. ठीक आहे. आता काय म्हणतं, तर ही जी नवीन अक्षरमालिका तयार झालेली आहे याच्यामध्ये डावीकडून 19वे अक्षर म्हणतं. म्हणजे या ठिकाणी बघा हे 5 अक्षर आहेत, हे 5 झालं, इथं 10 झालं, त्याच्यानंतर इथं 15, 16, 17, 18 आणि 19, म्हणजेच या ठिकाणी काय आलेलं आहे, ओ हे अक्षर कितवा आलेलं आहे, 19 क्रमांकाचे अक्षर जे आहे ते ओ असणार आहे. म्हणून याचा जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. तर याच्या पुढील उदाहरण पाहूयात. दिलेल्या अक्षरमालेतील टी या अक्षराच्या डावीकडील पाचव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? मग या ठिकाणी बघा टी अक्षर कुठं दिसतं, या ठिकाणी दिसतं आणि टी या अक्षराच्या डावीकडील पाचवे अक्षर आपल्याला विचारलंय. मग या ठिकाणी 1, 2, 3, 4 आणि 5 या ठिकाणी पाचवं जे अक्षर आलेलं आहे ते कोणतं आलेलं आहे, ओ आलेला आहे. आणि ओ हा जो पर्याय आहे हा कुठं आहे मित्रांनो, तर पर्याय क्रमांक डी या ठिकाणी याचं उत्तर हे आलेलं आहे. याच्यानंतर पुढील उदाहरण एक पाहूयात. दिलेल्या अक्षरमालेतील प्रत्येक गटातील मधले वर्ण काढून तयार होणाऱ्या नव्या मालिकेतील सातव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? बघा दिलेल्या अक्षरमालिकेतील प्रत्येक गटातील मधले वर्ण म्हणजे हा बघा हा एक गट झाला, त्याच्यानंतर हा दुसरा गट, हा तिसरा गट, हा चौथा गट आणि हा पाचवा गट. आता प्रत्येक गटातील काय म्हणते, मधले वर्ण काढून तयार होणारी नवीन मालिका. मग मधले वर्ण कोणते येते? या ठिकाणी बघा सी येतं, सी काढून टाकलं आपण. या ठिकाणी एच येतं, एच काढून टाकलं, एम काढून टाकलं. त्यानंतर P Q R S T याच्यामध्ये आर हे मधलं अक्षर आहे, U V W X Y याच्यामध्ये डब्ल्यू हे मधलं अक्षर आहे. मग हे अक्षर काढून टाकली, आपल्याला नवीन अक्षरमालिका ही मिळालेली आहे. ती कोणती मिळालेली आहे रे? ती मिळालेली आहे ए, ए, बी, डी आणि E, F, G, I, J, K, L, N, O, P, Q, S, T, U, V, X, Y अशा प्रकारची एक नवीन अक्षरमालिका आपल्याला मिळालेली आहे. आणि या नव्या अक्षरमालिकेतील सातव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर बघा, याच्यातील सातवे अक्षर आपल्याला पाहायचं आहे. मग या ठिकाणी बघा हे 1 2 3 4 5 6 आणि 7 म्हणजे आय हे अक्षर जे आहे हे सातवं अक्षर आलं आणि या सातव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर म्हणतं, म्हणजे या ठिकाणी 1 2 3 4 आणि 5 म्हणजे 5 हा नंबर जो आलेला आहे किंवा पाचवं हे जे अक्षर आहे हे कोणतं आलेलं आहे तर हे सुद्धा ओ आलेला आहे. मग ओ हा पर्याय कुठं आहे तर ओ हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. दिलेल्या अक्षरमालेत टी हे अक्षर डावीकडून कितवे आहे? बघा टी अक्षर कुठं आहे? या ठिकाणी आहे आणि डावीकडून कितवे आहे म्हणजे या ठिकाणी आपल्याला इकडून हे अक्षर मोजावे लागतील. मग बघा या ठिकाणी 1 2 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20वे अक्षर हे टी आहे. मग 20 हा पर्याय कुठं आहे रे? पर्याय क्रमांक सी या ठिकाणी हा पर्याय आहे. याच्यानंतर पुढील उदाहरण पाहूयात. डी आणि आय या अक्षरादरम्यान जेवढी अक्षरे आहेत तेवढीच अक्षरे एन आणि कोणत्या अक्षराच्या दरम्यान आहेत? बघा डी आणि आय या ठिकाणी डी आहे आणि या ठिकाणी आय आहे. आता याच्यामध्ये किती अक्षरे आहेत बघा, 1 2 3 4, 4 अक्षरे आहेत. डी आणि आय याच्यामध्ये किती अक्षरे आहेत? 4 अक्षरे आहेत. मग आता एन आणि कोणतं अक्षर आहे की त्याच्यामध्ये 4 अक्षरे आहेत. आता एच जर बघितलं तर या ठिकाणी बघा एन इथे आहे आणि एच कुठं आहे या ठिकाणी. याच्यामधले जर अक्षर मोजले 1 2 3 4 5 जास्त होतात, म्हणजे हा पर्याय येऊ शकत नाही. त्याच्यानंतर टी बघूयात, यांच्यानंतर या ठिकाणी टी हिता आहे. मग बघा 1 2 3 4 5 5 अक्षर आलेले आहेत मित्रांनो. एन आणि टी मध्ये किती अक्षर आलेले आहेत? 5 अक्षर आलेले आहेत. बघा या ठिकाणी 5 अक्षर हे या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून हा सुद्धा पर्याय या ठिकाणी होऊ शकत नाही. त्याच्यानंतर आर घेऊयात. एन आणि आर याच्यामध्ये किती अक्षर आहेत बघा, मध्ये 1, 2 आणि 3 अक्षर आहेत, मग हा सुद्धा पर्याय होत नाही. आणि एन आणि एस याच्यामध्ये जर बघितलं, एन आणि एस, तर बघा 1, 2, 3, 4 याच्यामध्ये 4 अक्षर आहेत. मग डी आणि आय याच्यामध्ये 4 अक्षर आहेत, तसेच एन आणि एस या अक्षरामध्ये 4 अक्षर आहेत, म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक डी हे असणार आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण पाहूयात. दिलेल्या अक्षरमालेत एस अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक आणि उजवीकडून असलेला क्रमांक यात किती फरक आहे? बघा या ठिकाणी एस अक्षर कुठं आहे? या ठिकाणी आहे. मग एस अक्षराचा डावीकडून अक्षर मोजूयात. बघा 1, 2, 3, 4, 5, 5 आणि 5 10, 5 15, 16, 17, 18 आणि इथं 19वा नंबर येतो. त्यानंतर आता इकडल्या बाजूने मोजूयात, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7वा नंबर येतो. मग 19 मधून 7 या ठिकाणी आपण वजा केले तर खाली किती येतात? खाली येतात 12. आणि 12 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण पाहूयात. दिलेल्या अक्षरमालेत पी या अक्षराच्या उजव्या बाजूला 5 अक्षरे वगळून कोणते अक्षर येते? मग या ठिकाणी पी हे या ठिकाणी अक्षर आहे, याच्या उजव्या बाजूला 5 अक्षरे वगळून म्हणजे 1, 2, 3, 4 आणि 5 हे अक्षर वगळून कोणते अक्षर येते? तर या ठिकाणी व्ही हे अक्षर आलेलं आहे आणि व्ही हा पर्याय कुठं आहे? तर हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढील एक उदाहरण या ठिकाणी पाहूयात. दिलेल्या अक्षरमालिकेत पी पासून डब्ल्यू पर्यंत असलेली अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास तयार झालेल्या नवीन अक्षरमालेतील उजवीकडून 15वे अक्षर कोणते? बघा पी पासून ते डब्ल्यू पर्यंत, पी पासून डब्ल्यू पर्यंत हे अक्षर कसे लिहायचे आहेत? उलट क्रमाने लिहायचे आहेत. मग यासाठी अक्षरमालिका कशा प्रकारे तयार होते हे आपण पाहूयात. मग बघा A B C D E F G H I J K L M N O. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे तर पी हे अक्षर आलेलं आहे, मग या ठिकाणाहून परत काय करायचं, उलट क्रमाने अक्षर लिहायची. मग या ठिकाणी डब्ल्यू पासून आपण सुरुवात करूया. W V U T S R Q P X Y अशा प्रकारची अक्षरमालिका ही या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि ही नवीन अक्षरमालिका जी आहे याच्यामधील उजवीकडून 15वे अक्षर कोणते म्हणतंय, मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी 5 5 10 आणि 5 15, म्हणजे या ठिकाणी के हे अक्षर काय झालेलं आहे, आलेलं आहे. मग के हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी हा पर्याय आपल्याला दिसत आहे.